gadchiroli जिल्ह्यातील शेवटच्या टोक्यावर असलेला sironcha तालुका, या sironcha तालुका आणि तेलंगणा राज्याचा किनाऱ्यावर आहे. इथं या sironcha तालुक्याला कोणताही मूलभूत सुविधा आतापर्यंत पोहोचला नाही. आपण या NationalHighway महामार्ग 63 या रोड sironcha ते आसरेलीपर्यंत नूतनीकरण झालेला आहे. पण या रोडचा बघितला तर व्यवस्था ते पूर्णपणे ते आता रेती बनलेला आहे. रेती पूर्ण गिट्टी बाहेर निघून आता हे कसं बघा, आपण मोठा मोठा खड्डे दिसत आहे आपल्याला समोर, पण तिकडे बघितलं तर असा पूर्ण निकृष्ट दर्जाचे काम झालेलं आहे. अजून आपलं ते नितीन गडकरीजी साहेबांनी म्हणतात, काय म्हणतात, आता मी व्हिडिओ प्ले करणार आहे, ते समोर बघा. कॉन्ट्रॅक्टर तो म्हणजे कंत्राटदाराने ठीक काम नाही केलं तर बुलडोजरचा म्हणजे बुलडोजर म्हणजे रोड रोलर म्हणतात ना, बुलडोजरच्या खाली दाबून जाईल आणि तसा आपला मग कोणाचा लेणं देणं नाही आहे आणि ते कोणत्याही कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करणार आहे असा मोठा मोठा भाषण करतात. का बरा गडकरी साहेब, आता तुम्ही इथं बघा sironcha ते आसरेलीपर्यंत झालेला ते डांबरीकरण पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. पूर्ण ते गिट्टी बाहेर निघून ते माती आपल्याला दिसत आहे. आता झाले सिंगल कोटिंगचा डांबरी रोड ते पूर्णपणे उकडून गेलेला आहे. तुम्ही तिकडे मोठा मोठा भाषणं करतात, ते कंत्राटदारांना ते मी ब्लॅकलिस्ट करणार, अजून ते रोड रोलरचा खाली दाबणार, असा का बरं साहेब तुम्ही? आता साहेब तुमचा गोष्ट बरोबर, तुमच्या भाषण व्यवस्थित असेल तर आता यापुढे नाही का तुम्ही कंत्राटदारावर, संबंधित कंत्राटदारावर तुम्ही कारवाई करा आणि संबंधित बांधकाम विभागाचं तुम्ही पत्र पाठवून यांच्यावर चौकशी झाला पाहिजे, असं तुम्ही करा साहेब गडकरी साहेब, तेव्हा तुमचं भाषण करा होईल. तेव्हापर्यंत तुम्ही बोललेला शब्द हे काही करणं आहे साहेब, इथं स्पष्टपणे दिसत आहे. आता मी ABK news live करता, मी Ashok Kummari. जय हिंद, जय भारत.